नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्या खात्यांच्या मंत्र्यांच्या खात्याची विभागणी केली आहे. यापूर्वी पंधरा डिसेंबरला फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता. सहा दिवसानंतर शनिवारी मंत्र्यांच्या खात्याची विभागणी झाली. ज्या आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला ते खुश असून ज्यांचा समावेश झा-, झाला नाही ते नाराज असल्याचे बोलले जात आहे. या सगळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट मंत्र्यांसाठी निकष वाचल्याची निकष लावल्याची माहिती येत आहे. शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी ही माहिती दिली आहे. मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या कामाचा आता दर तीन महिन्यांनी आढावा घेतला जाणार असल्याचे संजय शिरसाट यांनी सांगितले. त्यामुळे प्रत्येक मंत्र्याने काम करणे गरजेचे आहे. काम न करणाऱ्या मंत्र्यांचं खातं काढलं जाईल. शिरसाट म्हणाले की त्यांचे नेते एकनाथ शिंदे म्हणाले होते की चांगली कामगिरी न करणाऱ्यांना मंत्रिपद गमवावे लागू शकते. संजय शिरसाट म्हणाले, शिंदेजींनी माझ्यावर नवी जबाबदारी दिली आहे. माझ्याकडे ज्या सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी देण्यात आली ते तातडीने काम करू शकेल, सुरू करेल. संभाजीनगरचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील. जमिनीवर सुरू असलेले अतिक्रमण थांबवण्यावर माझा भर असेल. जमीन बळकटणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. सिल्लोड असो व छत्रपती संभाजीनगर, जमीन बळकावणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. ते पुढे म्हणाले की जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री असो, आमदार असो वा खासदार असो, शासकीय निधीचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. निधीचे असमान वाटप असल्यास कारवाई केली जाईल. यासाठी आम्ही डी पी डी सीकडून अहवाल मागवला आहे. दरम्यान अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त शिरसाट म्हणाले की ते मोठे नेते आहेत, तो त्यांचा वाढदिवस शहरात किंवा मुंबईत साजरा करू शकतो. अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही, ते पुन्हा येणार असल्याचे वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यावर उत्तर देताना शिरसाट यांनीही पक्षाचे वरिष्ठ नेते याबाबत निर्णय घेतील असे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.